सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. गगनबावडा तालुक्यातील कोदे खुर्द इथं वनविभागानं वन्य प्राण्यांना पाणी पिण्यासाठी मनुष्य वस्तीजवळ बंधारा बांधलाय. त्यामुळं वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत वावर वाढणार असून पाळीव जनावरांसह मानवालाही त्याचा धोका निर्माण होणार आहे. वनविभागाच्या या अजब कारभारामुळे ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. वन्य प्राण्यांना पाण्यासाठी वनविभागाकडून बंधारे बांधले जातात. हे बंधारे मानवी वस्तीपासून सुरक्षित अंतरावर असावेत अशी अपेक्षा आहे. मात्र कोदे वनविभागानं लोकवस्तीजवळच हा बंधारा बांधल्यानं अनेक वन्यजीव मानवी वस्तीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. त्यातून पाळीव जनावरांसह रहिवाशांनाही धोका आहे. या बंधाऱ्यासाठी सुमारे दहा लाखांचा खर्च करण्यात आलाय. कोदे खुर्द इथं दोन बंधारे मंजूर आहेत. त्यातील एक लोकवस्तीजवळ आहे, तर या बंधाऱ्यापासून तीनशे मीटरवर दुसऱ्या बंधाऱ्याचं काम सुरू आहे. आंबेवाडी बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं असून दोन कामाच्या दर्जाबाबत शंका व्यक्त होतीये. ठेकेदारानं उभा केलेला कामकाजाचा फलकही जमिनीवर पडलाय. एकूणच मानवी वस्ती आणि पाळीव प्राण्यांच्या सुरक्षेचा नियम धाब्यावर बसून वनविभागानं मनमानी कारभार केल्याचं स्पष्ट झालंय.